जे मी तुम्हाला आता दाखवणार आहे ही गोष्ट हसण्यावर नेऊ नका. ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. जे आमच्या जवान जीवाची बाजी लावून जी गोष्ट तिकडे सरहद्दीवरती करत असतात, त्या गोष्टीचा फायदा, त्या गोष्टीचा राजकीय उपयोग नरेंद्र मोदी स्वतः करून घेत आहेत. ते आदित्यनाथ तिकडे म्हणाले, आपली सेना, आपली वायुसेना, आपलं पायदळ ही म्हणे मोदींची सेना आहे. मोदींची सेना हे काय प्रकारे वापरून घेत आहेत आमच्या जवानांना आणि त्याच्यासाठी आता काय बोलतायत, यांच्याकडे बोलण्यासाठी काय उरलेलं नाही. म्हणून मी जे बोललो होतो ना, 4 वर्षापूर्वी बोललो होतो की हे एक युद्ध सदृश परिस्थिती निर्माण करून घेतील आणि त्याचा फायदा उठवण्याचा कसा प्रयत्न करतील. जरा ते मोदींचं भाषण लाव रे, जवानांच्या नावावरती मतं मागतानाच.
मैं आपसे कहना चाहता हूं, मेरे देश के फर्स्ट टाइम वोटर को, आप भी संकल्प कीजिए कि पहला वोट आपका जो आपके जीवन की ऐतिहासिक घड़ी, आपके जीवन पर याद रहेगा कि पहला वोट कब डाला, कहां डाला, कौन सा चुनाव था, किसको डाला, ये जीवन भर याद रहने वाला है।
ऐका ऐका जरा,
हर किसी को पहली घटना याद रहती है। मैं जरा कहना चाहता हूं मेरे फर्स्ट टाइम वोटरों को, क्या आपका पहला वोट पाकिस्तान के बालाकोट में एयर स्ट्राइक करने वाले वीर जवानों के नाम समर्पित हो सकता है क्या? मैं मेरे फर्स्ट टाइम वोटर से कहना चाहता हूं कि आपका पहला वोट पुलवामा में जो वीर शहीद हुए उन वीर शहीदों के नाम आपका वोट समर्पित हो सकता है क्या?
आमच्या जवानांच्या नावावरती मतं मागतायत. जे या देशाला स्वप्न दाखवलं त्या स्वप्नांवरती मतं का नाही मागत आहात? आमच्या शहीद झालेल्या जवानांच्या नावावरती आता मतं का मागतात? नरेंद्र मोदी याची उत्तर द्यायची होता मला. आणि हेच नरेंद्र मोदी, मी ज्यावेळेला एखादी गोष्ट तुम्हाला दाखवतो ना, हा बाबानो, हा आपल्या या देशाचा अत्यंत महत्वाच्या टप्प्यावरती आपण उभे आहोत.
हा विषय हसी मजाकचा राहिलेला नाहीये. ही दोन माणसं ज्या प्रकारची या देशामध्ये गळचेपी करतायत ना, ही गोष्ट तुम्ही गांभीर्याने घेणं गरजेचं आहे, गांभीर्याने पाहणं गरजेचं आहे. नुसत्या घोषणा देऊन नाही, ह्याचा विचार करून तुम्ही जाणं इथून गरजेचं आहे.
नहीं, ये राज ठाकरे।
याच माणसाच्या मनामध्ये याच आमच्या जवानांबद्दल, देशाच्या जवानांबद्दल, मी हा दाखवला होता मागे, परत तुम्हाला दाखवतो. मी मागे एकदा एका ठिकाणी दाखवला होता, मी पुन्हा एकदा दाखवतो, मुद्दामून दाखवतो की याच माणसाच्या मनामध्ये आमच्या जवानांबद्दल काय आस्था आहे. बघा एकदा.
सेना में एक जवान जितना साहस करने का ताकत रखता है ना, उससे ज्यादा साहस करने का ताकत व्यापारी रखता है. सेना में एक जवान जितना साहस करने का ताकत रखता है ना, उससे ज्यादा साहस करने का ताकत व्यापारी रखता है.
आमच्या जवानापेक्षा व्यापाराची साहस जास्ती असतं म्हणतात ते. मग एकदा आपण सगळ्या देशातल्या व्यापाऱ्यांना घेऊन जाऊ सरहद्दीवर, सगळ्या आपल्या अनिल अंबानी बिमल अंबानीला घेऊन जाऊ. चला अनिल अंबानी, उचला ती शस्त्र घ्या हातामध्ये. मनात काय बघा, व्यापारी व्यापाराचं काम करत असतो, तो असले दावे नाही करत. पण या माणसाच्या मनामध्ये जवानाबद्दलची काय आस्था आहे ती एका वाक्यातनं कळते. आणि हाच आज हे नरेंद्र मोदी येऊन सांगतायत की पुलवामामध्ये जे शहीद झाले त्यांच्या नावावर तुम्ही वोट नाही का करणार? वोट कोणाला करणार? शहीद जवान उभे आहेत? ज्यांनी एअर स्ट्राईक केलं त्यांच्या नावावर तुम्ही मतदान नाही का करणार? ज्यांनी एअर स्ट्राईक केलं, अभिनंदन काय उभा आहे निवडणुकीला? कोणाला हवेत मतं? तुम्हाला हवेत मतं? मग या मतांसाठी म्हणून ही सगळा अख्खा घोळ घातला इतक्या दिवसांचा. काय ते खरं काय ते एकदा सांगा आम्हाला. अहो, या माणसाच्या हातामध्ये देशातनं बहुमत दिलं, बहुमत, बहुमत या देशाचं कशाला म्हणतात हो? 30 वर्षापूर्वी इंदिराजी ज्यावेळेला गेल्या त्यावेळेला राजीव गांधींच्या हातामध्ये अशा प्रकारचं बहुमत आलं होतं. त्याच्यानंतर या माणसाच्या हातामध्ये बहुमत आलं. लोकांची हयात गेली, हयात. आयुष्यभर स्वप्न पाहिली की मला पंतप्रधान व्हायचंय, नाही होऊ शकले.
आणि 30 वर्षानंतर ज्या वेळेला हा माणूस ज्यावेळेला पंतप्रधान झाल्यानंतर या देशाने एका आनंदाने, एका विश्वासाने, एका प्रेमाने या माणसाच्या हातामध्ये ज्यावेळेला देश दिला, हा माणूस देशातल्या लोकांशी खोटं बोलत राहिला.
हमारे यहाँ मुख्तलिफ कंपनियों के इलेक्ट्रॉनिक्स और प्लास्टिक के तमाम सामान और फर्नीचर दस्तयाब है. एक मरतबा तशरीफ़ लाकर खिदमत का मौका दे. Proprietor Hafiz Mazharullah Beg, Azhar Beg, Al Barkat home appliances, furniture and electronics, tyre board, Deglur Naka, Nanded.
Nanded Urdu news YouTube channel को सब्सक्राइब जरूर करें और बेल आइकन को क्लिक करें. बेल आइकन को क्लिक करने से होगा ये कि आपको लेटेस्ट न्यूज़ अपडेट की नोटिफिकेशन मिलती रहती है. तो।